ते आत्महत्या करून मरतंय पाय घा पाय घासून शेतकरी, तेव्हा तुम्हाला काही वाटत नाही, त्याची लाज नाही वाटायला पाहिजे. आणि आम्ही फक्त बोललोय, कापाची गोष्टही केली, कापलं तर नाहीच कोणाला, फक्त बोललो तर तुम्हाला एवढं झोमतंय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी व्हावी, दिव्यांग असेल, मेंढपाळ असेल, या संपूर्ण प्रश्नासाठी Bacchu Kadu आहे संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढत आहे. आणि काल संग्रामपूरमधील सभेमध्ये Bacchu Kadu सांगितलं की अं, म- आमदार जर लक्ष देत असेल तर त्यांना कापून टाका, आपल्यासोबत Bacchu Kadu आहे. भाऊ, तुम्ही काय वक्तव्य केलं होतं?
जर तर आहे. आणि दुसरी गोष्ट, आम्ही बोललो तर एवढं का झोमतंय? रोज बारा तेरा शेतकरी आत्महत्या करतोय, साडेसहा लाख शेतकऱ्यांना आत्महत्या केल्या, ते आत्महत्या करून मरतंय पाय घा पाय घासून शेतकरी, तेव्हा तुम्हाला काही वाटत नाही, त्याची लाज नाही वाटायला पाहिजे. आणि आम्ही फक्त बोललोय, कापाची गोष्टही केली, कापलं तर नाहीच कोणाला, फक्त बोललो तर तुम्हाला एवढं झोमतंय. आज सोयाबीन काय भावानं विकावं लागतं माहित आहे? तीन हजार रुपये, कुठं पाचशे रुपये, कुठं हजार रुपये. अजूनही खरेदी केंद्र सुरू नाही. कापसाचे तेच हाल आहे. तुम्ही वीस टक्के बोनस देणार होते हमी भावावर, विचारा देवा बोलेन ते बावनकुळेले. योग्य वेळ का तुम्ही कर्जमाफीची म्हणता, आता हमी भावावर वीस टक्केचं बोनस कधी देणार आहे? त्याची योग्य वेळ कधी येणार आहे? यांनी लाजा सोडल्या, बोलावंच लागन. हे बोलल्याशिवाय माझ्या शेतकऱ्याला जर न्याय भेटत असेल तर आम्ही जे म्हणान ते करू. भगतसिंग व्हायची तयारी आहे.
तुम्ही तुमच्या वक्तव्यावर ठाम आहे.
बिलकुल. हा,
अठ्ठावीस तारखेला तुमचा जो नागपूरला मोर्चा आहे, अनेक अ, तुमच्या कार्यकर्त्यांना नोटीस आल्या पोलिसांच्या, काय सांगा?
नाही, आता अडवलं आहे ते एका मुस्लिम संस्था आहे, त्यांनी आम्हाला जागा दिली होती आणि लगेच पोलीस जाऊन पडले जागा देऊ नका म्हणून. आणि शेतकऱ्याची सभा होऊ देत नाही. आमची महाएल्गार सभा आहे, ती शेतकऱ्याची आहे. जातीपाती धर्माच्या सभेला बरोबर सगळं मोकळं असतं. आणि आता आमचे ट्रॅक्टर थांबवण्याचा प्रयत्न करताय, आम्हाला गाड्या अळू अडवणार अशा प्रकारचं सांग सांगितलं स समजतंय आम्हाला. असं जर जागोजागी पुऱ्या महाराष्ट्रातून लोक येईल, त्यातले मूकबधीर आहे, अपंग आहे, दिव्यांग आहे किंवा तिकडे मेंढपाळ शेतकरी मजूर यांना जर तिथं जाग्यावर अडवलं तर जाग्यावरच पेट घेईल आंदोलन. आम्ही शांततेनं आंदोलन करतोय, महाएल्गार सभा करतोय, त्याच्यात आम्ही फार लोकशाही आणि शांततेच्या मार्गाने करू. पण विनाकारण जर आमच्या आडवे आले तर आम्ही आडवं घेतल्याशिवाय राहणार नाही.
तुम्ही मोजरीला आंदोलन केलं होतं, आता पुन्हा आंदोलनाची वेळ आली आहे. ही अ, शेवटचं आंदोलन असेल?
नाही नाही, आंदोलन कधीच शेवटचं नसतं. जेथपर्यंत मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही धरून रेटून धरू.
हे होते Bacchu Kadu. अठ्ठावीस तारखेला आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन सुरूच राहील व ते आंदोलन उग्र पेट घेईल असा इशारा Bacchu Kadu यांनी सरकारला दिला आहे. अमर साम टीव्ही, अमरावती.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.